रुपये, 850 रुपये करा MS 800 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये करा बिट्टो.
12.5, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये. याला करा.
200, 300 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये करा बागवान.
10.
आता एक 700, 1000,
700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
साडे मांडा.
माल चांगला आहे, माल चांगला आहे.
तुम्ही पाहून घ्यायचं ते माल, आम्हाला सांगायचं नाही कोणती लागेल ते.
यो माल चांगला.
रुपये, 825 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये.
1000.
काय झालं?
मला 1100 रुपये भाऊला.
1100 रुपये, 1100 रुपये करा बागवान.
तुम्ही आम्हालाच घालायला राहिले.
700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये,
1000 सव्वा
सव्वा कोणी
1125 रुपये, 1150 रुपये,
बारा कोणी मा
पडा.
1200 रुपये, देवा कोणी पडा. 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये,
5 रुपये.
20
1250 रुपये, 1255 रुपये, 60 रुपये,
55,
65
65 रुपये, 70 रुपये,
1300,
75
75 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये,
5, 20,
50.
1350 रुपये, 1350 रुपये,
आता वाटी डायरेक्ट पॅक करून द्या.
तुला
1350 रुपये, 1350 रुपये करा भगवान.
आता काय ना काय करू, बलात्कार झाला आता.
500, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये,
साडे
5,
1305 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये करा बिट्टू.
25, मांडा.
700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1425 रुपये.
12. 3.75.
माल आहे ना, माल पण हा आहे थोडंफार, ते शेतकरी गॅरंटेड आहे, आहे थोडं साईजला हे.
कोणतेही बोला दोन्ही 12 वर सारखेच आहे.
1425 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये करा बागवान. 500, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करा MSR.
5 नऊला.
200, 300 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, मांडू का? 700 रुपये, 700 रुपये, 5 रुपये, 725 रुपये,
हॅलो. 50.
मांड ना मग काय लटकतो.
फक्त शेफ.
750 रुपये करा बागवान. 200, 300 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 500 रुपये, 500 रुपये करा MSR.
मला का अर्ध
200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करा.
300 रुपये. अरे
अरे 3 4 500 रुपये, 700 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये करा. बिट्टू 500 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करा.
850. 950 रुपये सेठ.
MSR 900 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1350 रुपये, 1355 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1375 रुपये, 1375 रुपये. हा ठीक होणी पोडा.
बोले बडा.
1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1405 रुपये, 10 रुपये,
हा.
1410 रुपये, 20 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा. बागवान 500 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये करा.
800 रुपये.
बिट्टू 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1225 रुपये, 30 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, मांडे 1400 रुपये, 1400 रुपये करा.
1300 रुपये. 1350. मांडा. हा.
बिट्टू 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये,
माल म्हणजे माल आहे भाऊ.
15.
1500 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये करा. बिट्टू 500 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये,
12.
14.5.
1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1425 रुपये, 30 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा.
25.
डबल टी 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये,
12.
12.5.
1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये.
वा. बळच नका बोलू थांबा.
काय गरज नाही फोडायची. 1350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये एक वार, 1405 रुपये, 10 रुपये, 1410 रुपये.
80. आता वाढव पण थोडं.
काय झालं?
बरं 15 करा.
1415 रुपये, 20 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 30 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा.
बरं एकदा 30 करा. 50.
बागवान 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1505 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये,
करा भावटो. 50.
मांडा.
65 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 1625 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1650 रुपये, 55 रुपये, मांडा दोन्ही, 60 रुपये, 65 रुपये,
करा.
मांडा 17.
75.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 5 रुपये, 1725 रुपये,
सारखं निघेल ना, कोणी खाली राहील बरं का.
आता घरी जाईन ती.
1725 रुपये.
असंच निघलं तर ठेवू ना, नाही तर कोणी खाली राहते.
हा, असं कोणत्याही बी फोडायचा शेतकरी गॅरंटेड.
अहो आमच्याकडे होते आधी.
असं का?
मग हा.
बरंच हिंडलेले का? हा. 1725 रुपये, 1730 रुपये, 40 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये करा.
50.
डबल टी 700
सोळाचा म्हणलेला आहे बरं का.
1600 नव्हतं.
मोठा.
1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1425 रुपये, 30 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1400 कोणतं याच्या 1300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये. हे कोणाच वकल आता?
शेतकऱ्याचं.
बर, बोला कितीला?
मी गेलतो भरायला, काय करायचं?
शेतकऱ्याचं वकील.
13.
700, 800, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
सव्वा.
देवा कोणी फोडा.
तुम्ही नका घेऊ, तुम्ही हात कापी बरं. माल आहे, माल आहे.
हा, मला सारखं भाव झाला.
100 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये,
साडे
मांडा 15.
1400, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 1550 रुपये,
सव्वा
मांडा.
55 रुपये, 60 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1625 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये.
10 30 50 1650
तुला चालतंय का? 1655 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये करा भगवान.
60 17.5
700, 800 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये.
सव्वा
अडी फोडायची का?
देऊन टाका.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1425 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये करा. Double T.